श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात परभणी आणि हिंगोली जिल्ह्याचं संयुक्त वार्तापत्र.
परभणी जिल्ह्यात Centre for Invention Innovation Incubation and Training सुरू होणार. नगरपालिका आणि नगरपंचायत निवडणुकीत परभणी आणि हिंगोली जिल्ह्यात शांततेत मतदान आणि हिंगोली जिल्हा परिषदेमार्फत प्लास्टिक कचरा मुक्त अभियान.
या आणि इतर घडामोडींविषयी आमचे वार्ताहर सुदर्शन चापके आणि रमेश कदम यांनी पाठवलेली ही माहिती.
परभणी जिल्ह्यात Centre for Invention Innovation Incubation and Training सुरू होणार आहे. या सुमारे एकशे पंधरा कोटी रुपयांच्या प्रकल्पातून दरवर्षी सुमारे तीन हजार विद्यार्थ्यांना अत्याधुनिक तांत्रिक आणि उद्योगाभिमुख प्रशिक्षण मिळणार असून परभणीला कौशल्य विकासाच्या नकाशावर ठळक स्थान मिळेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाचे पहिले शेतकरी शास्त्रज्ञ पुरस्कार समारंभपूर्वक प्रदान करण्यात आले. विद्यापीठाच्या सत्ताविसाव्या दीक्षांत समारंभात भारतीय कृषी संशोधन परिषदेचे माजी महासंचालक डॉक्टर मंगला राय तसंच विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी यांच्या हस्ते विभागातल्या दोन महिला शेतकऱ्यांसह एकूण अकरा जणांना हे पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनाही विद्यापीठानं मानद डॉक्टरेट पदवी जाहीर केली. सुमारे तीन हजार स्नातकांना पदवी, पदव्युत्तर पदवी, आचार्य पदवी तसंच विविध विद्याशाखेत सर्वोत्तम ठरलेल्या विद्यार्थ्यांना सुवर्णपदकं यावेळी प्रदान करण्यात आली. परभणी शहर आणि ग्रामीण भागासाठी स्वतंत्र तहसील कार्यालय स्थापन करण्यासाठीचा प्रस्ताव शासनाकडे सादर करण्यात आला आहे. परभणी तहसील कार्यालयावर परभणी शहर आणि ग्रामीण भागातल्या जवळपास शंभरहून अधिक गावांचा कार्यभार असल्यानं प्रशासन आणि नागरिकांना होत असलेल्या त्रासामुळे दोन स्वतंत्र तहसील कार्यालयं स्थापन करण्यात यावेत अशी मागणी आमदार राजेश विटेकर यांनी केली होती. सेलू आणि मानवत तालुक्यातल्या चोपन्न गावांना पाणी उपलब्ध करून देण्याच्या मागणीवर जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्यासोबत झालेल्या सकारात्मक चर्चेनंतर या गावांचा पाण्याचा प्रश्न मार्गी लागणार आहे. त्याचबरोबर जिंतूर तालुक्यातल्या गावांना पूर्णा प्रकल्पातून पाणी देण्यासाठीही महत्त्वपूर्ण चर्चा झाली. या दोन्ही मागण्यांची पूर्तता व्हावी यासाठी आपण प्रयत्नशील असल्याची माहिती पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांनी दिली. देशाचे पहिले गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल यांच्या दीडशेव्या जयंतीनिमित्त परभणी शहरात आणि पूर्णा तालुक्यातल्या लिमला इथं भव्य एकता पदयात्रा काढण्यात आली. या पदयात्रेस विद्यार्थी आणि नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. परभणी जिल्ह्यात मागील महिन्यापासून थंडीचा जोर कायम आहे. या आठवड्यात पारा पाच पूर्णांक पाच अंशापर्यंत खाली आल्यानं कडाक्याची थंडी आहे. रब्बीच्या गहू, ज्वारी आणि हरभरा पिकांसाठी थंडीचं वातावरण पोषक ठरत आहे. मात्र गाय, बैल, म्हैस या जनावरांमध्ये खुरी आजार वाढत आहे. नगरपालिका आणि नगरपंचायत निवडणुकीत परभणी आणि हिंगोली जिल्ह्यात शांततेत मतदान झालं. या निवडणुकीचा निकाल एकवीस डिसेंबरला जाहीर होणार आहे. परभणी जिल्ह्यातल्या सात नगर परिषदांच्या निवडणुकीत बहात्तर पूर्णांक पंचावन्न टक्के मतदान झालं. हिंगोली जिल्ह्यात हिंगोली आणि कळमनुरी या दोन्ही नगरपालिकांसाठी मतदान प्रक्रिया सुरळीत पार पडली, तर वसमत नगर परिषदेत नव्या निवडणूक कार्यक्रमानुसार वीस तारखेला मतदान होणार आहे.
हिंगोली जिल्ह्यात कळमनुरी तालुक्यातील पोत्रा, तेलंगवाडी, टव्हा, जांब, कवडा या परिसरात बिबट्याचा वावर आहे. बिबट्यानं दोन वेळा जनावरांवर हल्ले केल्यानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे. वन विभागाच्या वतीनं दहा कर्मचाऱ्यांचं गस्ती पथक तैनात करण्यात आलं असून दहा ट्रॅप कॅमेरे बसवण्यात आले आहेत. हिंगोली इथं राष्ट्रीय लोक अदालत घेण्यात आली. यामध्ये प्रलंबित आणि दाखलपूर्व प्रकरणांमध्ये आठ कोटी बावन्न लाख रुपयांची तडजोडीच्या आधारे रक्कम निश्चित करून प्रकरणं यशस्वीरित्या निकाली काढण्यात आली. हिंगोली जिल्हा परिषदेमार्फत प्लास्टिक कचरा गावमुक्त अभियान ही विशेष मोहीम राबवण्यात आली. या अंतर्गत जिल्ह्यातल्या सर्व पाचशे त्रेसष्ट ग्रामपंचायतींमध्ये प्लास्टिक कचरा संकलन, प्लास्टिक वापराविरोधात जनजागृती तसंच श्रमदान उपक्रम राबवण्यात आले. वसमत तालुक्यात बाजारात खते उपलब्ध असूनही शेतकऱ्यांना पुरवठा न केल्याबद्दल तक्रारी तालुका गुणनियंत्रण निरीक्षकांकडे प्राप्त झाल्या होत्या. त्या अनुषंगानं जिल्हास्तरीय भरारी पथकाद्वारे सलग चार दिवस वसमत इथल्या कृषी निविष्ठा विक्री केंद्रांची तपासणी करण्यात आली. या तपासणीदरम्यान अकरा केंद्रांचा परवाना निलंबित करण्यात आला. प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत खरीप हंगाम दोन हजार चोवीस आणि रब्बी हंगाम दोन हजार चोवीस पंचवीस मिळून हिंगोली जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांसाठी दोनशे अठ्ठ्याण्णव कोटी सत्याऐंशी लाख रुपयांची पीक विमा नुकसान भरपाई मंजूर झाली आहे. त्यातील दोनशे अठ्ठ्याण्णव कोटी पन्नास लाख रुपये वितरित करण्यात आले आहेत. पीक विमा कंपनीनं उर्वरित शेतकऱ्यांची केवायसी पूर्ण करून पीक विम्याचा लाभ द्यावा, असे निर्देश जिल्हाधिकाऱ्यांनी दिले आहेत. पोलीस दलाकडून कार्यरत केलेल्या सीसीटीएनएस या ऑनलाईन कार्यप्रणालीमध्ये हिंगोली जिल्हा पोलीस दलानं सर्वाधिक गुण मिळवून राज्यात प्रथम क्रमांक मिळवला आहे. याबद्दल विभागातल्या सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांचा पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला.
परभणी आणि हिंगोली जिल्ह्याचं संयुक्त वार्तापत्र आताच आपण ऐकलं. या वार्तापत्राचे लेखक होते सुदर्शन चापके आणि रमेश कदम. जिल्हा वार्तापत्राचा हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.